नमस्कार मंडळी, मी Manisha Shetkari Kanya स्वागत करते आपल्या युट्यूबवरच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर पाठीमागे तुम्हाला आमच्या शेतातली परसबाग तर मी दाखवली होती, आता मी दाखवणार आहे. आता आपल्याला माळवं तोडायचे, म्हणजे काय काय आपल्या शेतामध्ये काय काय लागले ते आपल्याला तोडायचे. मी तर म्हणलं आता मला तोडायचे तर म्हणलं तुमच्यासोबत शेअर करावं. तर आपण बघू आपण काय काय लागले आणि खरंच खूप भारी आले आणि मस्त लागले. जे शेतात तेच आमच्या ताटात असं आहे. तर चला दाखवते मी तुम्हाला. तर इकडे बघू शकता, <laughs> इथे सीताफळाचं एक झाड आहे, त्याच्या आपण इथे सीताफळं तोडून घेतले आणि याच्यात मुगाच्या शेंगा आणलेल्या आहेत आपण मुगाच्या. तर दाखवते. तर आता सुरुवात करते भेंडीपासून. तर भेंडीला आता सध्या फुलंच लागलेत आहे तिथे, तो का इथे आहे भेंडी लागलेले आहेत, पण आणखीन कवळीच आहे. तर आपल्याला ती का तोडायची नाही, जे लागतंय ते तोडू. बाकी जर म्हणजे तुमच्यासोबत शेअर करा. हो का इथं बघू शकता, इथे दाखवा. हे बाई भेंडी लागले, पण कवळीच आहे आणखीन थोडी ह्याची हे होऊ देऊ. तर बघा आपली भेंडीची झाडे अशी मस्त आलेली आहे. जे शेतात तेच आपल्या ताटात. चिकू नाही लागले आहे का? बोला.
चकोला आता तर फुलं लागलेत.
फुलं लागले.
पावसाळ्यातले गळून.
तर इकडे आहे आपला दोडक्याचा वेल. तर बघू शकता असा आलेला आहे. इतकी मोठी ग्रोथ झाले, इतकी मोठी फुलं लागली, पण गळायच लागलेत काय माहिती. तर आपण तोडू आता दोडके तोडू. तर तिथे ठेवले आपण, बघू शकताय आहे आपला दोडका. कसा आहे मग? परत एक भेंडीची लाईन म्हणजे आताच सुरू झाले, आणखीन तर नाही. तर आहे आपल्याला भाजीपुरते भेंडी निघेल. बघू शकताय भेंडी, आणि पूर्ण ऑर्गॅनिक आहे, याला काही सेंद्रिय काय रासायनिकचा काहीच उपयोग नाही, म्हणजे वापर नाही.
रासायनिक <laughs> ऑर्गॅनिक
तर बघू शकता आपली भेंडी इकडं मस्त असं लागले. थोडं आपण भाजीपुरतं निघाल बहुतेक. याला कट करायला काहीतरी घ्यायला पाहिजे. भेंडीत दाखवायला
दोडका. इकडं दोडका.
तर भरपूर लागलेत. ठीक आहे, इथं इथं इथं. तर इकडे आहे आपली पालक. तर आता आपण ह्याचे पण 4 शेंडे घेऊ मस्तपैकी फ्रेश फ्रेश.
या इकडं. ये दादू. ये, आला? तिथं तर इकडं आहे आपला वरणा. त्याला बहुतेक भरपूर नाव आहेत, कुठल्या कुठल्या भागात काय काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. तर बघा ही कशाची शेंगा माहिती, इकडे बघा, बघा इकडं बहर तर कसा आला एकच नंबर. आता आपण घेतलेली आहे थोडीशी पालक, आता घेऊ वरणा. मस्त आले बरं का, खूपच छान. कट कर. तर चला तर मग मी दाखवते तुम्हाला मी काय काय तोडले, कशा कशाचं काय काय किती किती छान आले. तर बघू शकता आपण घेतलेलं आहे. तर मग असे दाखवते मी तुम्हाला मुगाच्या शेंगा आणि सीताफळ. तर आता आपण मस्त अशी दोडके, ही वरण्याच्या शेंगा, इकडे वरणा म्हणतात, भेंडी, पालक घेतलेली आहे. तर चला, कसा वाटला मग व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.